ओम गण गणपते नमः. संकष्ट चतुर्थी 2026 मधली पहिली अंगारिका संकष्ट चतुर्थीबद्दल सर्व माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तारीख, वेळ, महत्त्व, पूजा, व्रत विधी आणि शुभ उपाय. तारीख आणि वेळ. अंगारिका संकष्ट चतुर्थी 2026 6 जानेवारी 2026 आणि पहिली संकष्ट चतुर्थी आहे, ज्याला अंगारिका योग देखील मिळाला आहे, कारण ती मंगळवारी पडत आहे. चतुर्थी तिथी आरंभ 6 जानेवारी सकाळी सुमारे 8:02 चालू होणार आहे. चतुर्थी तिथी समाप्ती 7 जानेवारी सकाळी सुमारे 6:53 या काळातच व्रत राखले जाते. अर्थ, जेव्हा संकष्ट चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारिका संकष्ट चतुर्थी म्हणतात. हे अत्यंत शुभ आणि प्रभावी योग मानला जातो. अंगारिका संकष्ट चतुर्थीचे महत्त्व. अंगारिका हा मंगळ ग्रहाला दिलेले एक नाव आहे आणि हा ग्रह ऊर्जा, शक्ती, मनोबल आणि संघर्षातून यश मिळवण्याचे प्रतिनिधित्व करतो. जेव्हा संकष्ट चतुर्थी मंगळवारी येते, अर्थात अंगारिका चतुर्थी, तेव्हा गणपतीच्या उपासनेचे प्रभाव विशेष फलदायी व शक्तिवर्धक मानले जातात. या दिवशी गणेशाची पूजा, व्रत भक्तांचे संकटे दूर होतात, बुद्धी वाढते आणि मनोकामना पूर्ण होण्याची शक्यता वाढते, अशी श्रद्धा मानली जाते. व्रत, उपवास आणि पूजाविधी. व्रत नेम. पहाटे लवकर उठून स्नान करा. दिवसभर व्रत उपवास ठेवा. चंद्रदर्शनापर्यंत व्रत हा निर्जला, पाणी न घेता ठेवावा, अशी परंपरा काही भक्त पाळतात. काही जण हलके खाणे घेतात, फक्त फळे, भाजी, साबुदाणा सारखे हलके अन्न घेतात. गणेश पूजा विधी. गणेशाची पूजा साध्या आणि सरळ सरळ सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगणार आहे. घरात स्वच्छ जागा बनवा. गणपतीची मूर्ती किंवा चित्र समोर ठेवा. षोडशोपचार पूजा करा. दुर्वा, फुले, धूप, दीप, नैवेद्य. मंत्र जपा. ओम गण गणपते नमः 108 वेळा किंवा वक्रतुंड महाकाय हा मंत्र तुम्ही दिवसभर जप करू शकता. चंद्रदर्शन. रात्री चंद्र उगवल्यावर त्याचे दर्शन घ्यावे व अर्घ्य द्यावे. चंद्राला अर्घ्य दिल्याशिवाय उपवास सोडू नये. व्रत तोडा नंतर चंद्रदर्शनानंतर गणपतीची आरती करून व्रत पार पाडा. असे साधे आणि सोपे गणेश चतुर्थीचे व्रत धरा.
पारंपरिकप्रमाणे झेंडूची दुर्वा, जास्वंद फुले आणि नैवेद्य मोदक, फळ, गूळ, तूप गणपती बाप्पाला अर्पण करतात. कथा आणि श्रद्धा. संकष्ट चतुर्थीचा धार्मिक महत्त्वाचा आधार म्हणजे विघ्नहर्ता गणेशाच्या कृपेने अडचणी, अडथळे आणि संकटे दूर होतात अशी श्रद्धा आहे. अंगारिका संकष्टी हा योग विशेष प्रभावी मानला जातो, कारण मंगळ ग्रहाच्या ऊर्जा प्रभावामुळे बुद्धी आणि मनोबल वाढतात. शुभ उपाय आणि फलश्रुती. या दिवशी केलेले पूजा, ध्यान आणि दानधर्म, विशेषतः गरीब लोकांना दान करा. दुःखी लोकांना अन्नपाणी देणे विशेष फलदायी मानले जाते. मी तुम्हाला लहान टिप्स सांगणार आहे. चतुर्थी तिथीचा आरंभ पाहूनच व्रत सुरू करा. थेट तिथी सुरू झाल्यानंतर उपवास जास्त फलदायी मानला जातो. व्रत पार पाडताना भाव आणि समर्पण महत्त्वाचे असते. श्रद्धेने जपलेले मंत्र वेगवेगळ्या अडचणीवर विजय मिळवण्यास मदत करतात. त्यामुळे संकष्ट चतुर्थीचे व्रत आवर्जून करा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा. Thank you. धन्यवाद.